आज आपण धारासूर मर्दानी प्रवेशद्वाराच्या समोर आलेलो आहोत. नमस्कार, मी खडतर प्रवास संपादक. या ठिकाणचा व्हिडिओ मी मागील 15 दिवसापूर्वी 15 तारखेला आज दाखवला होता. या ठिकाणी हे जे ठिकाण आहे, या ठिकाणावर फार मोठा खड्डा होता आणि हे खड्डा दुरुस्त करण्याचं काम आपण खडतर प्रवासच्या माध्यमातून दाखवलं होतं. आणि सर्वात विशेष म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता थोरात साहेब आणि चव्हाण साहेब या दोघालाही मी परवा दिवशी म्हणजे 27 तारखेला म्हणजे कालच मी त्यांना या ठिकाणी घेऊन आलो, खड्डा दाखवला आणि खड्डा दाखवून पुढचे दोन खड्डे, पाथरूडवाड्यातले दोन खड्डे सत्तारच्या पुढचे आणि रोड खराब झालेला दाखवला आणि तुम्ही हे काम तुमचं कर्तव्य म्हणून करणं गरजेचं आहे असं त्यांना जाणवून दिलं. अशाच पद्धतीचं काम मी भोसले हायस्कूलच्या पुढचंही दाखवलं. जिजाऊ चौकापासून ते शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत हे काम दाखवलं. कारण हे रोड, दोन्ही रोड सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येतात आणि बाकीचे शहरातले जे रोड आहेत ती नगरपालिकेच्या अतिरेकीखाली येत असतात. नगरपालिकेने कसल्याही प्रकारची कारवाई केली नाही, पण सार्वजनिक बांधकाम विभागांच्या अधीक्षक अभियंता थोरात साहेबांनी आणि चव्हाण साहेबांनी हे ठिकाणाची काल सकाळी पाहणी केली आणि पाहणी करून रात्रीच हे काम त्यांनी पूर्ण केलेलं आहे. या रोडवरून हजारो गाड्या येतात जातात. याच ठिकाणी किमान 101 लोक दुचाकी गाडीवरून पडलेले आहेत, जखमी झालेले आहेत, हाडं मोडलेले आहेत, अशी परिस्थिती या ठिकाणी होती.
ती परिस्थिती खडतर प्रवासने दाखवली आणि खडतर प्रवासचा इम्पॅक्ट झाला आणि हा नॅशनल मार्ग चालू झाला, चांगल्या पद्धतीने चालू झाला. अशाच पद्धतीचे कामं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नजरेत आणून देण्याचं काम खडतर प्रवास सातत्याने करणार आहे आणि हे काम त्यांनी कर्तव्य म्हणून करायचं आहे, कारण शासनाच्या अवाढव्य पगारी उचलून सुद्धा काम करण्याची वृत्ती अधिकाऱ्याकडे नसते, ती वृत्ती माझ्याकडे आहे. अशा पद्धतीनं चव्हाण साहेबांनी आणि थोरात साहेबांनी दाखवून दिलं आणि हे काम केलेलं आहे. या कामाबद्दल आज जनतेमध्ये कौतुक होत आहे. अशाच पद्धतीचं शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते बाबासाहेब आंबेडकर पुतळा, भोसले हायस्कूलच्या पुढचा भाग आणि जिजाऊच्या चौकापर्यंतचा रोड दुरुस्त करावा ही अपेक्षा जनतेची आहे. बघूया मग हे काम कशा पद्धतीनं भावी काळात होईल ते. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास युट्यूब चॅनल संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर. जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. धन्यवाद.